लवकरच भारताची जातीनिहाय जनगणना होणार आहे. जे जातीनिहाय जनगणनेची मागणी होती तर गेल्या अनेक वर्षांपासून होत होती. केंद्र सरकारच्या मंजुरीनंतर आता लवकरच प्रशासनाकडून याची सगळी प्रोसेस ही सुरू होईल आणि या निमित्तानं भारतामध्ये कुठल्या जाती आहेत, कुठले धर्म किती प्रमाणामध्ये आहे, हे सगळं एकंदरीतच आपल्यासमोर येईल. मात्र ही जातीनिहाय जनगणना सुरू होण्याच्या अगोदरच कर्नाटकातून एक लक्षवेधी मागणी समोर येऊ लागलेली आहे. ही मागणी आहे की लिंगायत समाजाला एक वेगळा धर्म म्हणून मान्यता मिळावी अशा पद्धतीची मागणी समोर येते. या मागणीवरनं अनेक विचारप्रवाह पाहायला मिळत आहेत. लिंगायत समाजामध्ये देखील जे विचारवंत आहेत त्यांच्यामध्ये देखील अनेक मतभेद पाहायला मिळत आहेत आणि एकंदरीतच या निमित्तानं हिंदू समाज मन ढवळून निघत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या या मागणीकडे कसं पाहावं, हिंदू धर्माचा आणि लिंगायत समाज हे वेगवेगळे आहेत का, या सगळ्या गोष्टींची आज आपण चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत या सगळ्या बाबींचे अभ्यासक असणारे शरदजी गंजीवाले आहेत, त्यांच्याकडनं आपण हे सगळं समजून घेऊयात.
शिवशरणार्थ शिवशरणार्थ
सर, स्वागत आहे, नमस्कार.
शिवशरणार्थ.
जी आता कर्नाटकमधनं मोस्टली मागणी पाहायला मिळते की जो लिंगायत समाज आहे त्याला एक हिंदू धर्मापासून वेगळा करून एक धर्म म्हणून मान्यता द्यावी अशा प्रकारची मागणी येते, तर या मागणीचं नेमकं मूळ काय आहे असं तुम्हाला वाटतं?
हा फार मोठ्या षडयंत्राचा भाग आहे.
हम्म.
एका बाजूला वीरशैव वेगळे आणि लिंगायत वेगळे अशा स्वरूपाचा शब्दभेद करून
हम्म.
समाजातच फाळणी करण्याचं चालू असलेलं पाताळयंत्री कारस्थान आणि दुसऱ्या बाजूला या राष्ट्राच्या मुख्य प्रवाहापासून
हम्म. हम्म.
लिंगायत बांधवांना अलग करण्याची चालू असलेली घाणेरडी अत्यंत खेळी,
हम्म.
अशा स्वरूपाचं हे षडयंत्र हे आत्ता या जनगणनेच्या निमित्तानं जास्त प्रभावीपणे काम करत आहे असं आपल्याला दिसतं.
हम्म. आता जर हे पाहिलं तर तुमच्या आता बोलण्यातनंच आलं की लिंगायत आणि वीरशैव यांना वेगळं दाखवण्याचा प्रयत्न होतोय, तर या दोन समाजामध्ये नेमका फरक काय आहे, किंवा वीरशैव हेच लिंगायत आहेत, लिंगायत हेच वीरशैव आहेत, दोन्ही एकच आहेत का?
वीरशैव आणि लिंगायत एकच आहेत.
हम्म.
वीरशैव शब्दाची व्याख्या बघितली तर ती व्याख्या अशी की वी शब्देन उच्यते विद्या शिवजीवैक्य बोधिका तस्साम रमंते ये शैवा वीरशैवास्तुते स्मृतः.
हम्म. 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 हम्म.
वीरशैव शब्दाचाच पर्यायवाची वाचक शब्द म्हणजे लिंगायत शब्द.
हम्म.
वीरशैव शब्दाचाच आचरणवाचक शब्द म्हणजे लिंगायत शब्द.
हम्म.
वीरशैव शब्दाचाच संस्कारवाचक शब्द म्हणजे लिंगायत शब्द.
हम्म.
परंतु नेमक्या याच शब्दांच्या भोवती काही शब्दभेद करून, शब्दछेद करून वीरशैव आणि लिंगायत हे वेगळे काढण्याची प्रक्रिया काम करते.
हम्म. हम्म. हम्म.
आत्ता मी जो तुम्हाला श्लोक सांगितला त्यामध्ये शिवजीव ऐक्य नावाचा एक शब्द आला.
हम्म.
हे शिवजीव ऐक्य असेल किंवा लिंगांग सामरस्य असेल किंवा षटस्थलाचा सिद्धांत असेल,
हम्म.
हे वीरशैवांच्या साध्याचं नाव आहे.
हम्म.
लिंगमध्ये जगत सर्वम त्रैलोक्यम सचराचरम लिंगबाह्यात परम नास्ति तस्मै लिंगायते नमः असं जे शिवाच्या प्रतीकाचं इष्टलिंगाचं वर्णन केलं गेलं
हम्म. हम्म.
ते इष्टलिंग या मार्गावरील एक साधन आहे.
हम्म.
आणि लिंगेन सह जीवित्वम लिंगेन सह पंचत्वम, म्हणजे लिंगाबरोबरच जीवन जगायचं आणि लिंगाबरोबरच पंचत्वात विलीन व्हायचं,
हम्म. हम्म.
अशी जी संकल्पना हे वीरशैवांच्या त्या साधनेचं एक वर्णन आहे.
हम्म.
आणि म्हणून ज्यांना हा साध्य साधन साधक विवेक कळला
हम्म.
त्यांना वीरशैव आणि लिंगायत या शब्दच्छलातनं शब्दभेदातनं माजवला गेलेल्या
हम्म.
या वादाचा फोलपणा कळला, हे वेगळं सांगायची गरज नाही.
हम्म. बरं, आपण जर थोडं इतिहासामध्ये जर जायचं झालं तर या ज्या समाजाची किंवा या परंपरेची सुरुवात कशी झाली?
वीरशैव परंपरेचं संस्थापक पर्वाचं वर्णन करणारा एक श्लोक आहे.
हम्म.
पंचानन तनोद्भूतान पंचाक्षर मनुपमान पंचसूत्र कृतो वंदे पंचाचार्यान जगद्गुरु.
हम्म.
प्रत्येक युगाच्या सुरुवातीला शिवाच्या पाच मुखातून अवतरणारे पाच शिवाचार्य भूतलावर वीरशैव मताची प्रस्थापना करतात किंवा पुनर्प्रस्थापना करतात, असा हा वीरशैव संस्थापनेचा एक मर्म सांगता येईल.
हम्म. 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 पण आत्ता जी मागणी होते तर आपण जर पाहिलं तर बेसिकली मागणी काय आहे की हिंदू धर्मातनं वेगळं करून आम्हाला एक वेगळा धर्म द्या, अशा पद्धतीची मागणी आहे. कारण जो आपला लिंगायत समाज आहे किंवा महात्मा बसवेश्वरांनी जी दिशा दाखवली ते समतेची दिशा दाखवली, वैज्ञानिक दृष्टिकोनाची दाखवली, शांती, प्रेम, दया, करुणा याच्याबाबत महात्मा बसवेश्वरांनी दिशा दाखवली. हिंदू धर्मामध्ये जातीभेदाचं स्तोम माजलेला आहे म्हणून अशा पद्धतीची मागणी होते असं तुम्हाला वाटतंय?
महात्मा बसवेश्वर मी म्हणेल एक हिंदू धर्म सुधारक त्यांना म्हणेल मी महात्मा बसवेश्वरांना, की विषमतेचं उच्चाटन करणं, अंधश्रद्धेचं निर्मूलन करणं,
हम्म. हम्म.
प्रथा परंपरा रूढी ज्या समाजाला घातक आहेत अशांचं उच्चाटन करणं, अशांना महात्मा बसवेश्वरांनी संपवण्यासाठी
हम्म. हम्म.
जी काही विचारसरणी मांडली त्याच विचारसरणीची जात करून
हम्म. हम्म.
किंवा त्याच विचारसरणीचा वेगळा अर्थ लावून
हम्म.
हिंदू समाज विघटित कसा होईल असा प्रयत्न काही जण करतायत.
हम्म.
महात्मा बसवेश्वरांसारख्या थोर महात्म्याला, जागतिक जगज्योतींना, जागतिक विभूतीला प्रांताच्या, भाषेच्या, धर्माच्या, जातीच्या बेड्यात जखडवण्याचं काम हे स्वतंत्र धर्माचे दुकानदार करतायत.
हम्म. हम्म. हम्म.
ते सर्वथा गैर निषेधार्ह आहे.
पण आता याचे जे समर्थक आहेत या मागणीचे, तर त्यांच्याकडनं असं सांगण्यात येत आहे की जर का आपल्याला असं वेगळा धर्म म्हणून मान्यता मिळाली तर सामाजिक फायदा होईल, शैक्षणिकदृष्ट्या फायदा होईल, रिझर्वेशनचा वेगळा फायदा मिळेल. ही मागणी मुख्यतः पुढे केली जाते. तर या मागणीकडे तुम्ही कसं बघता? खरंच तसं होऊ शकतं? राजकीय, सामाजिक, शैक्षणिकदृष्ट्या लिंगायतांना प्रतिनिधित्व मिळण्यामध्ये ह्या मागणीचा किती मोठा रोल असेल?
खरं ही मागणी पृथक पृथकपणे होत होती,
हम्म.
पण दोन हजार अठरा सालची जी कर्नाटकची विधानसभा निवडणूक झाली,
हम्म.
या विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी काही दिवस पूर्वी अगदी सिद्धरामय्या सरकारने
हम्म. हम्म.
नागमोहनदास समितीची नियुक्ती केली
हम्म.
आणि या नागमोहनदास समितीला त्यांनी असं काम दिलं की तुम्ही लिंगायत स्वतंत्र धर्म आहे की नाही आम्हाला सांगा.
हम्म.
आणि नागमोहनदास समितीने ते काम इमान इतबारे केलं, त्यांच्या इमान इतबार इतबारे.
हम्म.
या नागमोहनदास समितीने असा अहवाल दिला की वीर लिंगायत हे स्वतंत्र आहेत म्हणून, स्वतंत्र धर्म आहे म्हणून.
हम्म.
वास्तविक पाहता या देशाच्या घटनेत स्वतंत्र धर्माला जन्माला घालायची तरतूद नाही.
हम्म.
या देशाच्या घटनेत कुठल्याही धर्माच्या अंतरंगात जाऊन बदल करण्याची तरतूद नाही.
हम्म.
कुठल्याही राज्य सरकारला अथवा केंद्र सरकारला याच्याबद्दलच्या पूर्ण अशा पूर्ण पद्धतीचे असे अधिकार नाही आहेत.
हम्म.
परंतु एक लांगुल चालना चालनाचा अध्याय रेखाटण्यासाठी म्हणून
हम्म.
वीरशैव लिंगायत समाजाला एक खुश करण्यासाठी म्हणून त्यांना उल्लू बनवण्याचं काम हे सिद्धरामय्या सरकारने केलं.
हम्म.
आणि या निमित्ताने मग या तुम्हाला आम्ही सवलती देतो, तुम्हाला अमुक करतो, तमुक करतो, अशा स्वरूपाची रचना ही या सिद्धरामय्या सरकारने केली इलेक्शनच्या तोंडावर.
हम्म.
वास्तविक पाहता ज्यावेळी सिद्धरामय्या सरकारने लिंगायतांना असं सांगितलं की तुम्हाला आम्ही अल्पसंख्याकात बसून देऊ, तुम्हाला आम्ही असं असं करू, ते सर्वप्रथम तिथल्या मुसलमान समाजाने सिद्धरामय्या सरकारचा विरोध केला.
हम्म. हम्म.
बरं, अल्पसंख्याक झाल्यानंतर काय मिळणार आहे?
हम्म.
तर right to education R T E याच्या खाली पंचवीस टक्के एक्झम्पशन मिळतं. कोणाला मिळतं?
हम्म.
समाजाला काय फायदा, समाजाला काय नाही. शिक्षण संस्था चालकांना हे एक्झम्पशन मिळतं. एक ठराविक वर्ग झाला तर गलेलठ्ठ होणार.
हम्म.
शिक्षण संस्था चालक ज्यांच्या हातात शैक्षणिक संस्था आहेत ते गलेलठ्ठ होणार.
हम्म. हम्म.
समाजाचं काय होणार? किंबहुना हिंदू समाजात राहून मिळणारे जे आरक्षणाचे पंख आहेत ते छाटल्यानंतर त्याच्यावर मलमपट्टी करण्याची सुद्धा ताकद या अल्पसंख्याक शब्दात नाही किंवा अल्पसंख्याकांच्या सवलतीत नाही.
हम्म. हम्म.
किंबहुना आत्ता जे शेड्यूल कास्ट आहेत किंवा आत्ता जे सवलती मिळत आहेत वीरशैवांना, लिंगायतांना, त्या सवलती स्वतंत्र धर्मात गेल्यानंतर मिळणार नाहीत.
हम्म. हम्म.
अशा अनेक कोर्टाची सायटेशन मी सांगेल की कुठल्या तरी फायद्यासाठी वेगळ्या धर्मात गेल्यानंतर
हम्म.
आधीच्या सवलती निघून जातात.
हम्म.
त्याचप्रमाणे जर अल्पसंख्याकाचा दर्जा मिळाला तर आमचे जे आरक्षण आम्हाला जे मिळ मिळत आहेत आत्ता, एस सीचं आरक्षण असेल, एन टीचं आरक्षण असेल किंवा ओबीसीचं आरक्षण असेल, हे सगळे आरक्षण आमची बाद होणार आहेत, हे समाजाने लक्षात घेतलं पाहिजे.
हम्म. हम्म. पण याच्याबरोबर आणखी एक समर्थक जे आहेत या मागणी, त्यांच्याकडनं असा दावा केला जातो की हिंदू धर्मामध्ये ज्या काही प्रथा परंपरा आहेत, चालीरीती आहेत, उपासना पद्धती आहेत, त्यापेक्षा आमच्या धर्मातल्या किंवा आमच्या पंथामध्ये ज्या काही प्रथा परंपरा, चालीरीती, उपासना पद्धती ज्या आहेत त्या वेगळ्या आहेत.
आता तुम्ही बघा, हिंदूंचा ओम आणि वीरशैव लिंगायतांचा ओम वेगळा आहे का? नाही. ज्या मंत्राची दीक्षा जातवेद मुनींकडनं महात्मा बसवेश्वरांनी घेतली तो ओम नमः शिवायचा मंत्र आणि हिंदूंचा ओम नमः शिवायचा मंत्र याच्यात काहीच फरक नाही.
हम्म.
हिंदूंचा आराध्य दैवत असलेला शंभू महादेव आणि वीरशैवांचा आराध्य दैवत असलेला लिंगायतांचा आराध्य दैवत असलेला शंभू महादेव याच्यात काहीच फरक नाही.
हिंदूंच्या नवविधा भक्तीची उत्कटता आणि वीरशैवांच्या षटस्थल सिद्धांताची उत्कटता याच्यात काहीच फरक नाही.
हम्म. हम्म.
हिंदूंचा तत्वमसी सिद्धांत आणि वीरशैवांचं किंवा लिंगायतांचं लिंगांग सामरस्याचा सिद्धांत वेगळा करताच येणार नाही.
हम्म.
हिंदूंचा आचार प्र परमोधर्मा नावाचं ब्रह्मवाक्य किंवा वेदवाक्य
हम्म.
आणि पंचाचार्याला विशेष महत्त्व देणारा हा आमचा समाज वेगळा करताच येणार नाही.
हम्म. हम्म.
एकम सत विप्रहा बहुधा वदंती म्हणणारं हिंदुत्व आणि कुडल संगम देव नल्ले दिल वेंदुत्व वेदा अशा स्वरूपाचं महात्मा बसवेश्वरांचं वचन
हम्म.
वेगळं करताच येणार नाही.
हम्म.
आमच्या गळ्यात इष्टलिंग असतं, परंतु त्याचबरोबर आम्ही
हम्म.
हिंदूंचे सगळे सण साजरे करतो.
हम्म.
हिंदूंचा दसरा साजरा करतो, हिंदूंची दिवाळी साजरी करतो, हिंदूंचा गणेशोत्सव साजरा करतो, हिंदूंचा नवरात्रोत्सव साजरा करतो.
हम्म. हम्म.
अनेक नवरात्रोत्सव मंडळांचे पदाधिकारी लिंगायत असतात, अनेक गणेशोत्सव मंडळांचे पदाधिकारी लिंगायत असतात.
हम्म.
कुठे आलं विवक विवकत्व?
हम्म.
परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम असं वर्णन ज्या पंढरीच्या पांडुरंगाचं केलं जातं,
हम्म.
त्या पंढरीच्या पांडुरंगाला ज्या पालख्या जात्यात त्या पालख्यांमध्ये लिंगायत संप्रदाय वास्कर महाराजांची दिंडी असते.
हम्म.
त्या पालख्यांमध्ये अनेक शिवाचे अभंग आणि वैष्णवांचे अभंग हे एकदम गायले बरोबर गायले जातात.
हो.
अनेक वीरशैवांच्या व्यवस्था या वैष्णवांच्या मठात केल्या जातात, अनेक वैष्णवांच्या व्यवस्था वीरशैवांच्या मठात केल्या जात असतात.
हम्म.
एक जबरदस्त एकत्व या ठिकाणी नांदत असतो.
हम्म.
कोण म्हणतं आम्ही हिंदू नाहीत म्हणून?
हम्म.
होय, आमच्या गळ्यात इष्टलिंग असतं, परंतु याचबरोबर आम्ही शिवाच्या सगळ्या अवतारांची पूजा करतो.
हम्म. हम्म.
काळभैरवाची पूजा करतो, म्हसोबाची पूजा करतो, मुंजोबाची पूजा करतो, आम्ही दत्ताची पूजा करतो, आम्ही महादुर्गेच्या सगळ्या अवतारांची पूजा करतो.
हम्म.
कोण म्हणतं आम्ही हिंदू नाही?
हम्म.
होय, आमच्या गळ्यात शिवलिंग असतो, त्याबरोबरच आम्ही शिवलिंग गळ्यात धरून अनेक प्रकारच्या यात्रांना जातो. आम्ही कुलदेवतेच्या यात्रेला जातो, कुलदैवताच्या यात्रेला जातो, आम्ही अष्टविनायकाच्या यात्रेला जातो, अकरा मारुतींच्या यात्रेला जातो, द्वादशी ज्योतिर्लिंगांच्या यात्रेला जातो,
हम्म. हम्म.
अनेक परिक्रमांना आम्ही जातो. कोण म्हणतं आम्ही हिंदू नाही?
हम्म.
त्यामुळे वीरशैव आणि लिंगायत, वीरशैव लिंगायत आणि हिंदू
हम्म.
यांच्यात लिंगायत म्हणजे फक्त गळ्यात इष्टलिंग धारण करणारे, बाकी हिंदूंच्या सगळ्या प्रथा पद्धती, पूजा पद्धती सगळा अवलंब केला जातो.
हम्म.
वेगळे पण नाहीच ना कुठे.
हम्म. पण इकडे जर आपण पाहिलं तर हिंदू धर्मामधले जे काही जाती जमाती किंवा अनुयायी जे आहेत हिंदू धर्मीय, त्यांच्यामध्ये पुरोहितांचं विशेष महत्त्व आहे. मग बसवेश्वरांनी याच्यावरतीच प्रहार केलेला होता, विषमतेवरती प्रहार केलेला होता. पण आज सध्या लिंगायत समाज जो आहे किंवा त्याच्यामध्ये सध्या जातीभेद नाही आहे का? किंवा महात्मा जो महात्मा बसवेश्वरांनी जो मार्ग दाखवला त्याचं अनुकरण आज लिंगायत समाज करतोय?
वीरशैव लिंगायत समाजाची रचना अशी आहे की या वीरशैव लिंगायत समाजामध्ये जातीभेद पाळला जात नाही.
हम्म.
म्हणजे पारमेश्वर आगमाचा पटल पाच क्रमांकावर असं म्हटलंय की ब्राह्मणा क्षत्रिया शूद्रा येश अन्य येच अन्य जात्या लिंगधारण मात्रेन शिवयव संशया.
हम्म. हम्म.
शिव बनून गेला तो म्हणजे, किंवा न तत्र जाती भेदोस्ती सर्वे रुद्ररूपेण असं सुषमागमात म्हटलेलं आहे.
हम्म.
किंवा आगमाचं पटल क्रमांक एक वर असं म्हटलेलं आहे की न स्त्री भेदो न पुभेदो जाती वर्ण क्रमाधिकम सर्वातीतम इतम विद्धी वीरशैव मतम मम.
हम्म. हम्म. हम्म.
अशा स्वरूपात वीरशैव हा संप्रदाय असा आहे की याचं दालन सगळ्यांसाठी, ज्यांनी वीरशैवांनी ज्यांनी गळ्यात ज्या लिंगायतांनी गळ्यात लिंग धारण केला त्यांची जात मात मानायची नाही, त्यांचा स्त्रीलिंग पुरुलिंग फरक मानायचा नाही.
हम्म. हम्म.
इवन सुतकाला सुद्धा आमच्यात विरोध आहे पूर्ण आमच्या संप्रदायात.
हम्म.
आता संप्रदाय म्हटल्यानंतर आणि धर्म म्हटल्यानंतर प्रत्येक संप्रदायात ज्या काही चालीरीती असतात वेगवेगळ्या, त्यात तो असणारच आहे फरक तो.
थोडाफार फरक. बरोबर बरोबर.
त्यामुळे त्या चालीरीती हिंदू धर्मात का नाही, हिंदू धर्मातल्या चालीरीती इथे का नाही असं विचारण्यात काहीच स्वारस्य नाही.
हम्म. बरं, आता ही जी मागणी होते ते प्रामुख्यानं कर्नाटकमध्ये होते. लिंगायत समाज काय फक्त कर्नाटकमध्ये नाही, महाराष्ट्र आहे, अन्य भारतामध्ये आहे.
सगळं सगळं
परंतु कर्नाटकमध्ये ज्या पद्धतीनं मागणी होते त्याला इतर भागातनं त्या पद्धतीनं एक सपोर्ट मिळत नाही आहे, मान्यता मिळत नाही आहे. अगदी कर्नाटकमध्ये काय सगळ्यांची मागणी नाही आहे, काही विशिष्ट घटकांचीच मागणी आहे, असं काय आहे?
कसं आहे, वीरशैव लिंगायतांचे जे पाच जगद्गुरू आहेत
हम्म.
त्या पाचही जगद्गुरूंनी मला वाटतं महिनाभर महिन्यापूर्वी किंवा एक दोन महिन्यापूर्वी दावणगिरीला जे काही त्यांची एक उच्च बैठक झाली किंवा अधिवेशन झालं, त्यात पाचही जगद्गुरूंनी एकमुखाने सांगितलंय की वीरशैव लिंगायत हे हिंदू आहेत म्हणून.
हम्म. हम्म. बरं.
आता काही काही घटक याच्यातले उठतायत, लोकांना यांच्या मागे जास्त करून राजकीय अभिलाषाच जास्त आहे की लोकांना काहीतरी खोटं नाटं सांगायचं की याच्यातनं एवढे फायदे मिळणार आहेत, तुमुक फायदे मिळणार आहेत आणि लोकांना भरीला घालायचं.
हम्म. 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 हम्म.
काय म्हणतात, दुनिया झुकते झुकाने वाला चाहिए, अशा स्वरूपाच्या काही प्रक्रियेच्यात काम करतात त्याच्यात.
हम्म.
पण वीरशैव लिंगायत समाजाचे पाचीच्या पाची जगद्गुरु एकमुखाने आज सांगतायत की वीरशैव लिंगायत हे हिंदू आहेत म्हणून, आणि जातीय जनगणनेमध्ये त्यांनी हिंदू लिहावं.
हम्म. बरं,
या जनगणनेबद्दल थोडंसं बोलेल, तुम्ही परवानगी दिली तर बोलेल मी.
हा. हा, बोला बोला बोला.
मुळात जनगणना हा भाग इंग्रजांनी सुरू केला.
हम्म.
त्यांच्या काही व्यवस्था उत्तम रीतीने चालावा म्हणून त्यांनी हा सुरू केला.
हम्म.
पण त्यांच्या मागे कूटनीती सुद्धा त्यांची काम करत होती. म्हणजे ब्रिटिश साम्राज्य हे मिशनऱ्यांच्या आधारावर चालणारं साम्राज्य होतं.
हम्म. हम्म.
ब्रिटिश साम्राज्य is equal to missionary is equal to अलगतावाद
हम्म.
Is equal to त्यांच्या अलगतावाद करण्यासाठी ज्या काही चालू असतील त्या सगळ्या धडपडी.
हम्म.
असं स्वरूपाचं समीकरण लक्षात घेतलं तर अठराशे एकाहत्तर साली ज्यावेळी ही जनगणना ब्रिटिशांनी सुरू केली
हम्म.
त्यावेळी पहिलं इथला समाज तोडण्यासाठी म्हणून त्यांनी एक शब्द वापरला, त्याचं नाव होतं ॲनिमिस्ट, प्रकृतीपूजक.
हम्म.
आणि या प्रकृतीपूजकांना हिंदू समाजापासून वेगळा करण्याचा पहिला त्यांनी घाट घातला, पण ते त्यांना जमलं नाही.
हम्म.
नंतर पुढच्या जनगण जनगणनेमध्ये अठराशे एक्क्याण्णवच्या जनगणनेमध्ये त्यांनी ट्रायबल शब्द वापरला, आदिवासी, परंतु त्यातही त्यांना यश आलं नाही.
हम्म.
त्याच्यानंतरच्या पुढ- पुढच्या काळात त्यांनी इंडिजिनस शब्द वापरला, मूळ निवासी शब्द वापरला.
हम्म.
आता कुठे त्यांना थोडंसं यश यायला लागलं.
हम्म.
आणि त्याच्यानंतरच्या काळात त्यांनी अ, ध- अन्य धर्मावलंबी ओ आर पी नावाचा शब्द वापरला त्यांनी, अदर रिलिजन इन पर्स्युएशन.
हम्म. हम्म. हम्म.
आणि या अदर रिलिजन इन पर्स्युएशन करायला लागल्यानंतर त्यांना यश येत गेलं.
हम्म.
आणि मग प्रत्येक समाजापाशी जाऊन तुम्ही वेगळे आहात बुवा, आणि मग त्या समाजात एक प्रकारची बुद्धिभेदाची प्रक्रिया करायची आणि त्या समाजाने जनगणनेचा माणूस स्वतःकडे आल्यानंतर, गणक आल्यानंतर त्याचा गोंधळ उडवून टाकायचा, अशा स्वरूपाची रचना.
हम्म. हम्म. हम्म.
आता याच ब्रिटिशांच्या तोडाफोडा नीतीचा वारसा पुढे, ज्याला आपण लिबरलिस्ट म्हणू आपण त्याला, लिबरलिस्ट आता शब्द आठवला मला, लिबरेशन फिलॉसॉफीवाले म्हणू आपण.
हम्म. हम्म. हम्म.
या लिबरेशन फिलॉसॉफीची अवलाद पुढे काम करायला लागली.
हम्म.
या तोडाफोडा नीतीनंतर जेव्हा स्वातंत्र्य मिळालं त्याच्यानंतर लिबरेशन फिलॉसॉफीची अवलाद काम करायला लागली. अवलाद शब्दच मी वापरतो त्यांना, कारण ही अवलाद कधी मुसलमानांच्या त्या संप्रदायांना सांगून सांगणार नाही की तुमचा स- वेगळा आहे धर्म बरं का, किंवा ही अवलाद जाऊन कधी ख्रिश्चनांच्या संप्रदायांना जाऊन सांगणार की तुमचा धर्म वेगळा आहे.
हम्म. हम्म. हम्म.
पण हिंदूंच्या संप्रदायात ही अवलाद मिसळायला लागली आणि सांगायला लागली की तुमचा धर्म वेगळा आहे.
हम्म.
पाड्यांवरच्या आदिवासींच्या ती अवलाद मिसळायला लागली आणि सांगायला लागली तुमचा धर्म वेगळा आहे.
हम्म.
आणि त्याचाच एक परिणाम म्हणून ब्रिटिश अनालिटिका सारखी कंपनी, त्या कंपनीला लोक स्वतःच्या इलेक्शनची कंत्राट द्यायला लागली.
हम्म.
तुम्ही समजू शकता हे.
हम्म. हम्म.
आणि मग आपण परत दोन हजार अठराच्या मुद्द्यावर येऊ की त्या इलेक्शनमध्ये हा मुद्दा राबवणारी एक स्वतंत्र यंत्रणा काम करत होती की लिंगायत वेगळे कसे.
हम्म. हम्म.
आणि अशा स्वरूपात दोन हजार अठरा नंतर या मागणीला जास्त जोर धरला.
मला आता शेवटचा प्रश्न त्याच्याशी संबंधित असणार आहे की तुम्ही मगापासून याच्या मागं राजकारण आहे असा ओझरता उल्लेख करताय, नेमकं कोण राजकारण करतंय आणि कशा पद्धतीने राजकारण करताय, याच्यामुळं भारतीय समाजाचं कशा पद्धतीने नुकसान होतं?
चला बोलून टाकतो मी. ब्रिटिशांच्याच तोडाफोडा नीतीचा अवलंब पुढे काँग्रेस सरकारने केला
हम्म.
आणि सिद्धरामय्या सरकारने त्याच पावलावर पाऊल ठेवून नागमोहनदास समितीची आयोग आयोगाची निर्मिती केली आणि हिंदूंच्या विभाजनाचा खोडता त्यांनी घातला.
हम्म. हम्म. हम्म.
आणि हीच काँग्रेसची जी आत्ताची जी रणनीती चालली आहे की हिंदू समाज एकत्र आला तर त्यांना बाधित होऊन जाईल, त्यांना पुढचं काही भवितव्य दिसत नाही काँग्रेसचं.
हम्म.
त्यामुळे हिंदू समाज फोडण्याची रणनीती काँग्रेस आखत गेलं आणि त्याच रणनीतीचा एक भाग म्हणजे आत्ता ही मागणी येते.
हम्म. हम्म.
ही मागणी जनगणनेनंतर उफाळती, तशीच इलेक्शनच्या वेळी सुद्धा उफाळून येते मागणी.
हम्म. मागच्या इलेक्शनमध्ये आले होते.
इलेक्शन येईल काही दिवसात, इलेक्शन काही दिवसात परत येईल, पण जनगणनेच्या निमित्ताने ही मागणी परत उफाळून आलेली आहे.
हम्म.
आणि मग आम्ही कोणतरी तुमचे तारणार आहोत हे दाखवायची मग खुमखुम येते आणि त्यातनं ही मागणी आत्ता सुद्धा पुढे आली.
हम्म. बरं, या सगळ्या मागणीकडं जो तरुण वर्ग आहे लिंगायत समाजातला मोठ्या प्रमाणावरती आहे, तर त्यांनी याकडं कसं बघायला पाहिजे, त्यांनी ह्या सगळ्या मागण्यांना कशा पद्धतीनं प्रत्युत्तर दिलं पाहिजे?
तुम्ही एक लक्षात घ्या, आज जर प्रत्येक समाज अशा मागण्या वाढायला लागल्या आणि प्रत्येक समाज जर हिंदू धर्माच्या सार्वभौम विशालतेला
हम्म.
आव्हान द्यायला लागलं, आज बिहारमध्ये सरना समाज आव्हान देतोय, विदर्भ पलीकड तिकडच्या भागात, मध्य प्रदेशच्या भागात गोंड समाज आव्हान देतोय.
हम्म. हम्म. हम्म.
असा प्रत्येक समाज जर उठसूट हिंदू धर्माच्या सार्वभौमतेला आव्हान देत गेला तर या देशात अराजकत्व माजेल, देशाचं राष्ट्रीयत्व धोक्यात येईल.
हम्म. हम्म. हम्म.
आणि हे जर राष्ट्रीयत्व धोक्यात आलं, हिंदू बटा हिंदू घटा तो देश बटा.
हम्म. हम्म.
त्यामुळे हा देश जर तुकड्या तुकड्यामध्ये विभाजित होऊन द्यायचा नसेल तर आपल्याला जनगणनेमध्ये हिंदूच लिहायला लागेल, धर्माच्या रकान्यात हिंदू लिहायला लागेल.
हम्म.
हे मात्र इथनं पुढच्या काळात स्पष्ट आहे. आणि तरुणांनी सुद्धा या दृष्टीनेच त्याच्याकडे बघावं की उठसूट कुठलाही संप्रदाय समाज उठत गेला आणि अभिनिवेश जरूर असावा, पंथाचा अभिनिवेश असावा, जातीचा अभिनिवेश असावा, पण तुमचा जातीचा अभिनिवेश, तुमचा पंथाचा अभिनिवेश राष्ट्राच्या मुळावर उठणारा नसावा, असंच मी या निमित्ताने सांगेन.
हम्म. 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 तुम्ही ही जी भूमिका मांडताय ते अतिशय बोल्ड आहे एक प्रकारे, कारण अनेक जण अशा पद्धतीची मागणी करतायत की हिंदू समाजातनं आमचा वेगळा पंथ, वेगळा धर्म असं म्हणून मान्यता द्यावी. ही भूमिका घेतल्यानंतर कदाचित तुमच्यावरती टीकाही होऊ शकते.
हो ते मी टीका झेलायला समर्प समर्थ आहे मी.
हम्म.
माझा हिंदू आज आम्ही टिकणार आहोत, तुम्ही बघा, आम्ही हिंदू राहिलो तर आपण टिकणार आहोत. ज्या ठिकाणी जिहादी भोल भाग झाले त्या ठिकाणी काय झालं तुम्ही अनुभवतायत.
हम्म.
ज्या ठिकाणी मिशनरी भोल भाग झाले सेवन सिस्टर्स, त्या ठिकाणी काय झालं तुम्ही अनुभवताय. बंगालमध्ये काय चाललंय तुम्ही अनुभवताय.
हम्म.
जर या देशातला हिंदू समाज घटत गेला तर या देशाचं भवितव्य फार कठीण आहे.
हम्म.
आणि त्यामुळे तन मन धनपूर्वक आम्ही या जनगणनेमध्ये हिंदू म्हणण्यासाठी म्हणून सर्वांनी प्राणपणाने उतरलं पाहिजे.
धन्यवाद सर, बराच मौल्यवान वेळ आपल्याला सरांनी दिला. त्यांनी एकंदरीतच सगळ्या मुद्द्यांवरती आपण जे प्रश्न विचारले त्यावरती त्यांनी भाष्य केलेलं आहे. एकंदरीत लिंगायत समाज, त्यामध्ये असणाऱ्या चालीरीती, पद्धती आणि ही जी मागणी होते तर याच्या मागं राजकारण कशा पद्धतीने आहे त्यांनी सगळं अगदी स्पष्टपणे सांगितलं. तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.